नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजत नसतात. मग ते म्हणजे संतांची वाक्य असतात, संतांच्या ओव्या असतात, संतांचे अभंग असतात किंवा मोठमोठे विचारवंत जे आहेत त्यांचं एखादं कोटेशन असतं. त्या असतात, दोन चार शब्द असतात किंवा एखादं वाक्य असतं, पण ते आपल्याला जास्त करून समजत नाहीत त्या गोष्टी. आणि आपण त्या गोष्टी कधी समजून घेण्याचा प्रयत्नही नाहीत करत. ऐकता डोक्यात नाही गेलं नाही, जाऊ दे कुठे त्याला डोक्यात लावत बसायचं. आणि त्यामुळे आपली कधी जी अंडरस्टँडिंग असते ना ती कधी वाढतच नाही. आपली जी विचारकक्षा असते ना ती कधी उत्क्रांतच होत नाहीत. आणि दैनंदिन आयुष्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी खूप लागू होत असतात आपल्या आयुष्यासोबत. सपोज एखादा व्यक्ती एखादं काम करतोय, सपोज एखादा पेंटिंग करतोय, एखादा व्यक्ती ड्रॉइंग करतोय, एखादा व्यक्ती सुंदर गाणं म्हणतोय, एखादा व्यक्ती एखादी गोष्ट सुंदर पद्धतीनं करत असेल, कुठलाही व्यक्ती जर एखादी गोष्ट जर सुंदर पद्धतीनं करत असेल ना, तर आपण त्या व्यक्तीकडून कधी शिकत नाहीत. कारण कसं असतं माहिती आहे का, समजून घेण्यासाठी आपल्याला हरावं लागतं आणि हारण्यासाठी कोणीही तयार नाही आहे. ज्यावेळेस आपण हरतो ना त्यावेळेस आपल्या अहंकारला ठेस पोहोचत असते आणि ते आपल्या मनाला मान्य नसतं. आपलं मन ती गोष्ट स्वीकारत नाही आणि त्यामुळं आपण आयुष्यभर खऱ्या ज्ञानापासून, सत्यापासून लांब राहत असतो. आपल्याला गोष्टी कळतच नाहीत. सपोज दोन व्यक्तींमध्ये भांडण चालू असेल ना, कधी बघा दोघांनाही माहीत असतं की समजून घेतल्यानंतर ती गोष्ट मिटू शकते, पण दोघंही त्या गोष्टी समजून घेत नाहीत. मी का पहिल्यांदा पुढे जायचं, मी का समजून घ्यायचं? आणि जर आपण गोष्टी समजून घेतल्या नाहीत ना तर त्या गोष्टी वाढत जातात आणि त्या गोष्टी कुठल्या लेवलला जाऊन पोहोचतील त्या आपण कधी प्रेडिक्ट नाही करू शकत. परवा माझ्याकडे एक व्यक्ती आले होते आणि ते मला सांगत होते की माझं आणि मुलाचं भांडण झालं होतं आणि मी 5 एकर मिरची पूर्ण फवारून टाकली. झाला मला 5-6 लाखाचं आमचं नुकसान झालं. खूप मोठा लॉस आहे हा, खूप मोठा लॉस आहे. आपण या गोष्टीची कधी कल्पना नाही करू शकत. पण रागामध्ये काय गोष्टी होतात, पण त्याच ठिकाणी आपण कधी समजून नाही हे कशामुळे होतात गोष्टी, कारण आपण कधी बसून बोलतच नाहीत, कधी आपण समोरच्याला समजूनच घेत नाहीत की बाबा त्याच्या म्हणणं काय आहे, आपलं म्हणणं काय आहे. आणि त्या गोष्टीमुळे काय होतं माहिती आहे का, ते आपल्यामधलं जे बॉन्डिंग असतं ना ते कधी राहतच नाही. हा एका टोकानं चालत असतो, समोरचा व्यक्ती एका टोकानं चालत असतो आणि त्यामुळे जो दुविधा निर्माण होते ना त्यामुळे दोघंही सुखी नाही राहत. दोघंही आपापल्या अहंकारामध्ये दुःखी असतात. दोघंही खाली यायला तयारच होत नसतात. मी का पुढं जायचं, मी काय ऐकायचं, त्यांना लहान आहे, त्यांना माझ्यासमोर आला पाहिजे, त्यांना माझं ऐकलं पाहिजे, मी म्हणाल ती झालं पाहिजे.
आणि त्यामुळे आपला एवढा मोठा लॉस होतो ना, आपण कधी बघतच नाही. तो फिजिकल लॉस तर वेगळा, पण आपला मेंटलीसुद्धा खूप मोठा लॉस होत असतो. आपण कधी सुखीच नाही राहत. शांतता नावाची गोष्ट आपल्याजवळ कधी येतच नाही. आणि जर शांतता पाहिजे असेल ना, जर आयुष्यामध्ये कुठलंही कॉन्फ्लिक्ट नको असेल, सुख पाहिजे असेल, तर आपल्याला समोरच्याला समजून घेता आलं पाहिजे. त्यासाठी हरावं लागलं तरी चालेल. हारणं म्हणजे काय, आपल्याला नम्र व्हावं लागतं, आपला अहंकार बाजूला ठेवून त्या व्यक्तीसमोर जाऊन उभा राहावं लागतं की बाबा सांग. मग ते कुठलाही नॉलेज घेण्यासाठी जरी असेल ना, तरीही आपल्याला तिथे जाऊन उभं राहावं लागतं. मोस्टली लोक ह्या गोष्टी करत नाहीत. समोरचा व्यक्ती बेस्ट करतोय, पण आपण त्याकडे विचारायला जात नाही. आपल्याला वाटतं की तिला भाव खाईल. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण जो त्याच्या मागचं जे तारतम्य आहे, त्यामागचं जे काही गणित आहे ते कधी आपण समजूनच घेत नाहीत. आपल्याला वाटतं की आपण जर त्याला विचारलं तर आपली व्हॅल्यू कमी होईल, म्हणून आपण ह्या गोष्टी कधी विचारतच नाहीत. किंवा एखादं चांगलं कीर्तन चालू असेल, एखादं भाषण ऐकायचं असेल, आपलं मन त्या गोष्टीला मान्य नाही करत, लगेच जाऊ वाटत नाही तिथं. त्यापेक्षा आपण इकडं रील्स स्क्रोल करत बसतो. पण एखादं चांगलं कीर्तन असेल, एखादं भाषण असेल, एखादा चांगला पॉडकास्ट असेल किंवा एखादी चांगली इन्फॉर्मेशन असेल, आपल्याला ह्या गोष्टी आपलं मन ऐकू नाही देत. त्यामुळे तेव्हा त्या मनाला हरवावं लागतं. आणि ज्यावेळेस आपलं मन हारतं, हारतं म्हणजे काय, ते आपल्या कंट्रोलमध्ये येतं. आणि ज्यावेळेस आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये येतं ना, त्यावेळेस मग आपण त्या गोष्टींजवळ जाऊन पोहोचतो आणि मग तिथून आपल्याला गोष्टी कळायला लागतात. पण मोस्ट ऑफ the time आपल्या आयुष्यामध्ये हा टप्पाच येत नाही, कारण आपण कधी हरण्यासाठी तयारच नसतो. कोण ऐकत बसाई, ह्या यांचं काय खरं असतंय, हे आपलं मन बोलत असतं. त्यामुळे काय होतं माहितीये का, समोरच्याचं काय जात नाही, आपला आजार मोठा होत जातो, आपल्याला कळत नाही आणि अज्ञानामध्ये संपूर्ण आयुष्य निघून जातं. काल परवा मी एक वाक्य लिहिलं होतं की अज्ञान हे अपमान करतं, सत्यापासून दूर पळतं. खरं आहे, जोही व्यक्ती समोरच्याचा सतत सतत अपमान करतोय ना, समजून जायचं तो व्यक्ती अज्ञानी आहे. त्याच्याकडे तो पेशन्स नाही आहे समोरच्याला समजून घेण्या इतपत. कारण समजून घेण्यासाठी हरावं लागतं, स्वतःचा अहंकार बाजूला ठेवावा लागतो, नम्र व्हावं लागतं. आणि ज्यावेळेस आपण सरळ होतो ना, मग सगळ्या गोष्टी आपोआप आपल्याजवळ यायला लागतात, मग कळायला लागतं. आणि ह्या गोष्टी कळायला लागल्या ना की आपलं जे मन असतं ना, ते आपोआप शांत देखील व्हायला लागतं. आपल्याला जास्त एफर्ट्स नाहीत करावे लागत. पण हा आपला पहिला मुद्दाच कधी यूज दिला जात नाही. आणि काय होईल माहिती आहे का, जेवढं आपण सोशल मीडियावरती एवढं अवेलेबल राहतोय ना, एवढं फास्ट इन्फॉर्मेशन आपल्या आतमध्ये जाते आहे. आता जे काय व्हायलन्सच्या काय मूव्ही यायला लागलेत, आता रिसेंटली एक आलेलीच आहे आपलं, मी काय नाव घेत नाही आहे कुठल्या मूव्हीचं, आणि त्या मूव्हीचा आपल्यावर काय इम्पॅक्ट पडतोय, कुठले संस्कार आपल्यावर पडतायत, ह्या गोष्टींना कधी आपण नोटीस नाही करत. आणि त्या सिच्युएशनला जर आपल्याला एखाद्याने विचारलं ना, आपण त्या मूव्हीच्या फेवरमध्ये बोलत असतो, त्याला काय असतंय ओके, कारण तो जो इम्पॅक्ट आपल्यावरती पडलेला असतो ना, त्यामुळे आपल्याला बोलताच नाही येत. पण ह्या गोष्टी आपल्याला सुख देत नसतात. जेवढं आपण चुकीच्या गोष्टी बघत राहतो ना, तेवढं आपलं मन डिस्टर्ब होतं, तेवढं आपण आनंदापासून लांब पळत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये समजून घेण्यासाठी नम्र होणं, सरळ होणं खूप गरजेचं असतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण बऱ्याचदा बघत असतो की जो माणूस सॉबर आहे, एकदम नम्र आहे, त्याला आपण एकदम मागासल्यासारखं बघतो, त्याला आपण वाळीत टाकतो. आणि एक म्हण देखील आता प्रचलित होत चालले की सरळ झाडं पहिल्यांदा काटली जातात, पण तसं नाही आहे. जो सरळ आहे ना तो भगवंताच्या एकदम समोर आहे. भगवंताचं त्याच्याकडे विशेष लक्ष असतं, भगवंत त्याला खूप जवळून काळजी घेत असतो. ह्या गोष्टी तेव्हाच कळतील ज्यावेळेस आपण सरळ होऊन एखाद्या भगवंताची भक्ती करायला लागतो आणि ज्यावेळेस आपलं त्याच्यावरती प्रेम होतं, तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी नाहीत कळत. तुकोबाराय एवढे मोठे होते, पण त्यांनी त्यांच्यापेक्षा वयानं लहान असणाऱ्या संत ज्ञानोबारायांना त्यांचा गुरु मानलं होतं, जे त्यांच्या अगोदर 400 वर्षांपूर्वी होऊन गेले होते. तुम्ही संत कृपावंत, त्यांचे जे शब्द आहेत, त्यांनी एक ठिकाणी उल्लेख देखील केला आहे की माघ शुद्ध दशमी केला अंगीकार. म्हणजे ज्यावेळेस आपण त्या गोष्टीसाठी पात्र होतो ना, त्यावेळेस मग आपल्याला संत जवळ करत असतात. आणि इनफॅक्ट आधीच्या काळामध्ये ती प्रथा देखील होती. ज्यावेळेस आपण एखाद्या गुरुकडे ज्ञान घेण्यासाठी जात होतो ना, ते गुरु आपल्याला कधीच लवकर ॲक्सेप्ट करत नव्हते. ते आपली परीक्षा घ्यायचे, बाबा हा खरंच नम्र आहे का, हा सरळ आहे का, जर नसेल तर सरळ होण्यासाठी त्याच्याकडे पेशन्स आहे का, आणि जर त्यांना आपल्या आचरणातून त्या गोष्टी दिसून आल्या तर मग नंतर ते हळूहळू आपल्याला गोष्टी सांगायला सुरुवात करायचे नकळतपणे, आणि मग तशी आपली सुरुवात व्हायची. पण आज आपल्याकडे त्या गोष्टी नाही आहेत. आपली दुनिया एवढी फास्ट झाली, एवढी मोठी जजमेंटल झाली ना, 2 मिनिटात आपलं मत बदलतंय, हे ते काय कराय, ते काय कराय. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपला लॉस होत चाललाय, आपल्याला नाहीत गोष्टी कळत. त्यामुळे योग्य माणसासमोर हारणं हे खूप महत्त्वाचं असतं. तिथं झुकावंच लागतं. झुकेगा नाही साला डायलॉग मारून नाही चालत. योग्य काळ आला ना, तो काळ आपल्याला मोडून काढतो पूर्णपणे. आणि जर आपण झुकून गेलो ना तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचं दुःख नाही होत. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.